मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना हा राज्य शासनाचा क्रांतिकारी निर्णय आहे. महिलांचे आरोग्य, पोषण आणि त्यांच्या आर्थिक स्वावलंबनासाठी ही महत्त्वाकांक्षी योजना आहे. जिल्ह्यात या योजनेच्या प्रभावी अंमलबजावणी सुरू असून जिल्ह्यातील महिलांनी या योजनेचा जरूर लाभ घ्यावा. तसंच महिलांनी इतर कुणाकडूनही अर्ज भरून घेऊ नयेत, केवळ शासकीय यंत्रणेकडूनच अथवा स्वतः ऑनलाईन अर्ज भरावेत. शिवसेना प्रामाणिक आहे आणि प्रामाणिकच राहणार. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे महिलांना आर्थिक आणि सामाजिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत. राज्य शासनामार्फत महिलांच्या कल्याणासाठी विविध योजना राबवण्यात येत आहेत. त्या योजनांचा सर्व महिलांनी लाभ घ्यावा, असं विधान परिषद उपसभापती डॉक्टर नीलमताई गोऱ्हे यांनी बोलताना सांगितलंय.
सरकार, विधानसभा, विधान परिषदेबरोबरच त्यांचं प्रशासन असतं, त्या प्रशासनाच्या माध्यमातून चालतं. एखादी मागणी कोणी केली तर ती योग्य आहे की नाही हे तिथल्या स्थानिक जिल्हाधिकारी, त्या डिपार्टमेंटचे लोक तपासून घेतात. त्याच्यानंतर प्रस्ताव दिला जातो आणि प्रस्ताव दिल्यावर त्याला धोरणात्मक मंजुरी मिळत असते. पण एक आहे की कुठलाही प्रस्ताव केला तर तो विरोधी पक्षाच्या लोकांच्यामुळे जरी झाला असेल तरी अंतिमतः त्याची अंमलबजावणी सरकारच करत असतं, कुठलंही सरकार असतं तरी सुद्धा. त्यामुळे माझ्यामुळे झालं वगैरे स्वतः म्हणण्यापेक्षा जनतेने आपल्याला श्रेय द्यावं ही भूमिका जास्त योग्य असते असं मला तर वाटतं. त्या चाचपणीसाठी आमच्याकडे अनेक यंत्रणा आहेत पक्षाच्या, त्याच्यामध्ये संपर्क प्रमुख आहेत प्रत्येक जिल्ह्यामध्ये, त्याखेरीज निरीक्षक नेमलेले आहेत, परत पालकमंत्री अनेक जिल्ह्यांमध्ये आहेत, पण त्या पालकमंत्र्यांच्याकडे सांगण्याबरोबरच एक प्रत्येक ठिकाणच्या आमदारांवरती अजून काही जबाबदाऱ्या सुद्धा मतदारसंघाच्या टाकल्या गेलेल्या आहेत. याच्याही चाचपणी म्हणण्यापेक्षा मला असं वाटतं की आपलं परीक्षेचा पेपर सोडवण्याचा हा एक महत्त्वाचा भाग आहे, याच्यात शंकाच नाहीये. परंतु केवळ निवडणुकीच्यासाठी चाचपणी केली असं मला सांग वाटत नाही.